त्या बँकेमध्ये आम्ही गेली 40 वर्ष प्रयोगच करतोय. ते सगळे प्रयोगच झाले, यश काय फार आलं नाही. नुसते ते नावं बदलली, प्रवृत्तीला काय औषध नाही. आणि त्यामुळे बँकेमध्ये असलं चालत नाही, तर पैशाचा व्यवहार असतो, लोकांच्या ठेवी असतात आणि त्यामुळे असं यासाठी तुमच्याकडे आम्ही आलो. विचारलं आम्ही काय वेळा 21,000 डिझेल कशाला लागतं महिन्याला, गाडी का साताऱ्याला जाते का? चेअरमन म्हटले की आम्ही चोरतोय काय? मी मॅनेजरला म्हटलं चोरीचा मुद्दा पुढं आला, तो बी चेक करून घ्या. असं सारखं आमचं रोज आत त्यात चालूच आहे, तुम्हाला कधी आम्ही सांगत आलो नाही. त्यामुळे तुम्ही आत होता, तुम्ही काय करत होता, नोकर भरती आम्ही केली, मला वाटतं पारदर्शी पडणं भरतील. मी सांगितलं काय पोरांना तुम्ही प्रेम करा, ती रंकाळा मिठे मारतील हे काय मला माहीत नव्हतं. तसं ते प्रकरण झालं. 2 नोकऱ्या मी दिल्या, काय घेतलं नाही, मी पत्ते पाळलं, मला वाटलं ते पाळतील, तसं पाळलं गेलं नाही. आणि त्यामुळे तो मुद्दा काय झाला, चर्चेत आला, कारण नसताना चर्चेत आला. त्यामुळे अमर पाटील जरा नाराज आहे की सर तुम्ही नोकर भरती करायला का उठला, तुम्हीच काय केली, शाखा का आणल्या, शाखा नाही आणल्या तर लोक म्हणा शाखा सोडल्या, आणल्या नोकर भरती यांनी चुकीच्या पद्धतीने केली. घराघरी नोकरी लोकांना पाहिजे आहे, नोकरी असती एक, इच्छुक असतात 10, 9 नाराज होते, त्याला काही इलाज नाही. आणि नोकरी 9,000ची आहे, सेंट्रलची पोरं मिळतात किती पैसे, 30,000 रुपये. नोकरी काय कलेक्टरची नव्हती, कुठं काय करीत नाही काय नाही, जा तिकडे म्हणायची नोकरी आहे. त्यामुळं हा मुद्दासुद्धा काय गौण आहे. तर ठेवी ज्या आहेत त्या ठेवी कसं आहे, कसं असतं, गुराळाचा मालक गुराळावर बसलेला आहे, त्याला वाटते माझ्यामुळे सगळं चाललंय वाटतं. ते गुळव्या आडजोड्या तोडपे फडकरी सगळे काम करतात, तिथं नसलेलाच बरं तो. तो गुळव्या मालक असला की ह्याला रवा दे, त्याला काकवी दे, नुकसानच करते ते, आणि त्याला उगाच वाटतं मीच चालू होते वाटतं. त्यामुळं त्याचा असा सर आमचे ईश्वरमामुळे चेअरमन होते, अंगठे बाजार माणूस, बेस्ट बँक चालली ती. जेवढा माणूस साधा तेवढा भरा, जेवढा पॅन्टवाला तेवढा चोर असतो. म्हणजे माझ्या सगळंच झालं तुम्ही त्यात लोकांचं कशाला नाव घ्यायचं. त्यामुळे हे सगळं जे आहे ते बँकेमध्ये चालत नाही. त्यामुळे नवीन जोडणी करायची पाळी आली, नवीन माणसं त्यामध्ये आली. कोण टीका करायचं कारण नाही नरके साहेबांच्या कोणाची, ती माणसं सभासद आहेत. शेलाराची माणसं आणि पांडुमाराची माणसं ही पहिल्यापासून आमच्यात आहेत, पहिल्यापासून नरके साहेबांच्याकडे आहेत. ती तिकडे गेली का आमच्या मूर्खपणामुळे गेली, त्यांना परत आत्ताच्या आता आणा म्हणून त्यांच्या पाठीमागे ईडी लागेल. त्यामुळे हे सगळे असं काय असत नाही की ते तिचा व्यवहार नाही, ह्याचा व्यवहार नाही, त्याची ठेव नाही, मी असं केलं तसं केलं, काहीही केलेलं नाही. मी सगळं डिटेल सांगा गेलो तर कदाचित तुम्ही त्या पॅनला गावबंदी करशीला, तसं वातावरण मला करायचं नाही. तुम्ही थोडक्यात ओळखून घ्या आणि या पॅनला मतदान करा, एवढं सांगतो आणि थांबतो.